नाना पटोले यांनी ओबीसी कार्यकर्त्यांकडनं आपले पाय धुवून घेतल्याप्रकरणी निषेध म्हणून ठाणे शहरात भाजप महिला मोर्चाकडनं आंदोलन करण्यात आलं. यावेळेस नाना पटोले यांचा फोटो फाडून टाकण्यात आला. काँग्रेस पक्ष हा कायम जातीय राजनीती पक्ष राहिलेला आहे. दोन पाय आणि दोन हात असलेले नाना पटोले स्वतः पाय धुवू का शकत नाहीत, असा सवाल यावेळेस भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला. नाना पटोले यांनी महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागावी अशी मागणी देखील भाजपच्या महिला मोर्चाच्या वतीने यावेळेस करण्यात आली. नाना पटोले यांना काँग्रेसच्या अध्यक्षपदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही, त्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा असं आवाहन भाजपच्या महिला अध्यक्षा स्नेहा पाटील यांनी केलं.
ते अ, कुठे दर्शनाला गेलेले, ते दर्शन करून त्यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतली. ही अतिशय त्यांनी चुकीची आणि घृणास्पद कृती केलेली आहे. देवाचं दर्शन केल्यानंतर तुम्ही कुठल्या एका गृहस्थाकडून तुम्ही चिखलाचे पाय धुवून घेता, तुम्ही काय स्वतःला म्हणजे तुम्ही काय स्वतःला देवाच्या जागेवरती ठेवताय का? तुम्ही प्रदेश अध्यक्ष आहात म्हणून. एक गोष्ट अशी पण आहे की आम्ही काँग्रेसकडून असून दुसरी अपेक्षा काय करू शकतो?
काँग्रेसचे नेते महाराष्ट्राचे नाना पटोले यांच्यासोबत एक असा इन्सिडेंट झालाय जो त्यांच्या सोशल मीडिया असेल, काँग्रेस पार्टीचा सोशल मीडिया असेल, त्याच्यावरनं व्हायरल केला गेलाय. त्यांचे पाय हे चिखलामध्ये माखले होते आणि एका कार्यकर्त्याकडनं त्यांनी ते पाय धुवून घेतले. ओबीसी कार्यकर्त्याकडनं त्यांनी पाय धुवून घेतले आणि दोन हात दोन पाय असलेले असे हे काँग्रेसचे नेते स्वतः सुद्धा हे करू शकले असते की, परंतु त्यांनी एका कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेतले, तो सुद्धा ओबीसी कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेतले. काँग्रेसचा तुम्ही जर इतिहास पाहिला तर काँग्रेस ही जातीय राजकारणामध्येच फेमस आहे.
तुम्ही बघत असाल, या भारत देशात भारताच्या पंतप्रधान मंदिरात जेव्हा गेले, सर्व कारागिरांचे कर्मचारी जेवढे होते सर्वांचे त्यांनी पाय धुतलेले आहेत. आणि एकीकडे काँग्रेसकडून जे आम्हाला पहिल्यापासून अपेक्षितच होतं की होणार, मंदिरात पाया पडायला जात आहेत आणि एका आपल्या ओबीसी बांधवाकडून पाय धुवून घेतलेले. ही घृणास्पद कामं आता असं आज- आजच नाही, मागे सुद्धाही आपले अ, त्यांचे राहुल गांधी आहेत, त्यांनी सुद्धा असे अपशब्द वापरून अनेक वेळा ओबीसी बांधवांचा अ, तिरस्कार दाखवलेलाच आहे या भारत देशाला.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.